Mosambi crop science या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण ज्या मोसंबीच्या बागेत आहोत तर ते जे शेतकरी आहेत त्यांनी मागच्या वर्षीपासून हे शेड्यूल त्यांच्या बागेसाठी चालू केलं आहे. त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. एकदा तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी गणेश दौलतराव डिघुळे, राहणार भालगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर ही जी बाग आहे आपली, झाडांची संख्या किती आहे आपली?
आपली झाडाची 1200 संख्या आहे.
याच्यामध्ये दोन प्लॉट आहेत आपले, हा मोठा आहे आणि एक छोटा आहे पलीकडचा.
हो हो हो.
तर मोठ्यांची संख्या किती आहे आपली?
आपले हे जे मोठाले झाड आहे हे 800 आहे आणि जे छोटाले झाड आहे ते 400 झाड आहे.
400 आहेत. तर हे शेड्यूल तुम्ही कधीपासून चालू केलं?
हे शेड्यूल बराबर आपण मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात चालू केलं होतं, म्हणजे 12 महिने पूर्ण झाले आता.
2 वर्षापूर्वी आपली भेट झाली बा एकदा की शेड्यूल घ्यायचं आपलं मागं पुढं झालं आणि घेतलं नाही आपण त्या काळात.
हो हो. झालती भेट झालती आपली, पण ते कसं झालं त्यावेळेस आम्हाला थोडे जरा म्हणजे असा विश्वास नाही वाटला, म्हणजे काय होतंय काय नाही. पण मग नंतर आम्ही सरांच्या बऱ्याचशा प्लॉटला व्हिजिट दिली पैठण या साईडला जाऊन, तर आम्हाला रिझल्ट समाधानकारक वाटले. पण मग सरांनी एक दोन वेळेस फोन पण केले का तुम्ही काय करा थोडेफार झाडाला घेऊन बघा, पण आम्ही काही घेतलं नाही. पण मग मागच्या वेळेस आम्ही ठरवलं का असं पण आपण खर्चा करतोय तर मग सरांचं मार्गदर्शन घेऊन करायला काय हरकत आहे. तर आम्ही तिथून पुढं ट्रीटमेंट चालू केली. आम्ही स्टोरेज पिरियडपासूनच ट्रीटमेंट चालू केली होती, तर त्याचे चांगल्यापैकी रिझल्ट आले आम्हाला. आता ते रिझल्ट तुमच्या समोर आहे समजा.
चालू वर्षी आणि मागच्या वर्षीचा माल म्हणजे जे टनेज आहे आपलं किती म्हणजे बदल दिसतो आपला?
दुपटीचा बदल आहे. मागच्या वर्षी झाडामध्ये 40 टनच माल होता आणि यंदा 80 टनाच्या आसपास माल आहे. आणि पुन्हा प्लसमध्ये मागच्या वर्षीची जी मालाची साईज होती त्याच्यामध्ये पण खूप बदल आहे. म्हणजे मागच्या वर्षी छोटी लहान मोठी लहान मोठी मोसंबी होती आणि यंदा जी आहे का तर ती एक साईज मोसंबी आहे आणि साईज पण चांगली आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे सध्या की लोक गळ झाल्यामुळे जास्त त्रस्त आहेत पहा, तर तुम्हाला गळीचं काय वाटलं इथं आपल्या बागेमध्ये आता?
हो. गळीचं म्हणजे आम्हाला जूनपासूनच समजून गेलं का गळ आपल्यामध्ये नगण्य आहे आणि तिथून पुढंच आमची हिंमत वाढली का झाडं तेव्हाच त्याचं कॅरेक्टर सांगायला लागले होते का झाडाची ग्रीनरी पुन्हा डेट लॉक ह्या ज्या समस्या आहे ह्या म्हणजे नाईमध्ये जमा होत्या. आणि मागच्या वर्षी जूनमध्येच आमची गळ एक 20 ते 25% गळ होऊन जायची आणि त्याच्यानंतर वेगळ्या वेगळ्या टप्प्यात वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं फायटोथोराना म्हणा किंवा वेगळ्या वेगळ्या यांना गळ होत जाते. पण मग यंदा असं झालं का कोणतीच गळ दिसलीच नाही. तर आज पण आम्हाला असं वाटतं का बगीचा खूप दिवस थांबू शकतो, 1 महिना 1.5 महिना जरी अजून ठेवायचं म्हणलं तर हे जो माल आहे हा राहू शकतो, कारण की याच्यामध्ये गळ नाही मध्येच जमा आहे अजून पण.
म्हणजे गळ खूप कमी आहे आपली.
हो.
झाडांचं जे कॅनोपी आहे, जो कलर आहे आपला, पानांची संख्या असेल, पानांची साईज असेल, याच्यामध्ये काय काय बदल दिसतो तुम्हाला?
याच्या पानामध्ये याच्यामध्ये पण भरपूर बदल झाला. मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्याच्या 15 तारखेपासूनच झाडं पिवळे असल्यामुळं 25 ते 30% पानगळ व्हायला सुरुवात झाली. पण मग नंतर ते झाडं असे पूर्ण उघडे झाले, झाडामध्ये पानाची संख्या खूप कमी होऊन गेली, काड्याच दिसत आहे फक्त. पण यंदा असं झालं, झाडावर नवती पण खूप आहे आणि पानाची साईज वाढली, पानाची संख्या वाढली आणि ग्रीनरी पण वाढली.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात का याच्यामध्ये?
हो हो, खूप समाधानी आहे.
मग बाकीचे जे गावातले लोक आहेत आपले किंवा जे लोक तुम्हाला आज यूट्यूबमध्ये पाहत आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
माझा तर सर्वांनाच असा सल्ला आहे का आपण मोसंबीला खर्च करतो पण त्या खर्चाचा पुरेपूर उपयोग होत नाही, कारण की कोणती फवारणी कधी, कोणती ड्रेचिंग कधी, हे आपल्याला त्याचं एवढं आकलन नाही राहत. सरांच्या हातावर खूप बगीचा असल्यामुळं, वेगवेगळ्या ठिकाणचे अनुभव असल्यामुळं त्याला जमिनीचे चांगल्या प्रकारे अभ्यास झालेला आहे. तर कोणती फवारणी कधी करायची, कोणती ड्रेचिंग कधी करायची ते ॲक्युरेट आपल्याला त्या टायमाला सांगतात. त्याच्यामुळं केलेल्या खर्चाचे योग्य वेळेत योग्य आपल्याला रिझल्ट येतात.
याच्यामध्ये तुमच्याकडनं काही मी फी आकारली का?
नाही नाही, फी कोणतीच नाही घेतली. आणि त्यांनी समजा खतं औषधं पण त्याच्याकडूनच घ्यावा अशातलं पण काही नाही आहे. ते आपल्याला फक्त सांगतात, मोबाईलवर शेड्यूल टाकतात. आपल्या पद्धतीनं आपला कोणता जो दुकानदार असेल त्याच्याकडून आपण खतं काय औषधं वगैरे असतील ते आणायचे आणि फवारायचे. फक्त त्यांच्याकडे जे काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे ते आपल्याला ते रेकमेंड करतात.
म्हणजे जे मार्केटमध्ये भेटत नाहीत किंवा जे आवश्यक आहेत ते तुम्ही घेताय.
हो हो
मग चालू वर्षी आता तुम्हाला ही जी बाग द्यायची आपल्याला, आता थांबण्याची तुमची हिंमत असेल निश्चितच.
हो हो, हिंमत आहे, कारण की आता दिसतंयच आहे ना का 1% पण कुठं काही गळ नाही आहे आणि मालाची क्वालिटी पण चांगल्या पद्धतीने दिसते. माल असा डाऊन वगैरे नाही, मालाला शायनिंग पण चांगली आहे आणि झाडाची पण कंडिशन चांगली आहे.
दिवाळीच्या नंतर तुम्ही बाग देताल.
हो, दिवाळीच्या नंतर देऊ आपण बाग.
म्हणजे मला एक सांगा आता की तुम्ही ज्या बागा मागच्या वर्षी येऊन पाहिल्या प्रत्यक्ष, त्या बागा पाहून तुम्ही इथं आले, तर आज त्या बागातली जी कंडिशन आहे ज्या बागातून पाहिल्या आणि आज तुमची बाग, आता वाटतं की आता आपण त्या ठिकाणी आहोत?
हो हो, मागच्या वर्षी आम्हाला असं वाटायचं, आम्ही पैठण साईडला बगीचे बघायला गेलतो ना, तर इकडे जे शेतकरी आहे दुसरंच काहीतरी करतात बाबा वगैरे, वेगळे वेगळे काहीतरी टाकतात, ते आपल्याला सांगत नाही. आणि हा माल एक्सपोर्ट क्वालिटीचा दिसतोय, समजा आम्ही बघून आलो तर आम्हाला असं म्हणजे अचंबा वाटायचं की बाबा ह्यो माल इतका चांगला का बरं येऊ शकतो. पण आता कळालं की बाबा योग्य मार्गदर्शन आणि योग्य ट्रीटमेंट जर भेटली तर आपले पण माल त्याच पद्धतीने येऊ शकतात आणि मालाचा गुणवत्ता सुधारू शकतो.
म्हणजे तुमचा अजून 1-1.5 महिना तुम्ही थांबू शकता, एवढी कॅपॅसिटी आपल्या झाडामध्ये आणि मालामध्ये आहे.
हो, थांबू शकतो. हो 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 आहे.
काही झाडे या ठिकाणी दाखवू आपण.
मी पकडतो.
इकडे.
या इकडे. पूर्ण माल एक साईज आहे.
हम्म, हम्म.
सर्वे झाला, प्रॅक्टिस झाला. प्रॅक्टिस पाहून तुमचं आलं आमच्याकडे आता ते गच्च भरलं एकदम. एकदम चांगलं. खाली तुम्ही म्हणजे मागच्या वर्षी आम्हाला कंडिशन तुम्ही त्या कंडिशनला होते ना? हा?
झाडं खाली वाकली वाटतंय.
पूर्ण टेकले जमिनीला खाली.
हम्म, हम्म.
आणि विशेष म्हणजे जमिनीला टेकले तरी एक पण फळ ड्रॉप नाही झालं सर.
खाली नाही.
हा हा पडल्याला नाही, बघू शकता तुम्ही.
साईज पाहू शकता याची.
साईज पूर्ण एक साईज माल आहे.
हम्म, हम्म.
वरती घे, वरती, आतमध्ये आतमध्ये इकडे.
झाडाचे डोळे ना.
हा, आपल्या त्या भागातले डोळे काही. हा तुमचा आता नवीन आहे का? नाही अजून नवीन.
नाही नाही नाही, नवीन हे इकडे आहे आपला.
नवीन अजून चालू नाही.
हे जुने झाड आहे ना हे. हे नवे.
हे नवीन.
याच्यात नाही भेसळ. एक
हे छोटे झाड आहे का आपले?
हा, हे गणेश
याच्या का असं पोटात त्याच्या सगळं.
खूप साईज खूप जबरदस्त आहे.
साईज बेस्ट आहे एकदम. लहान मोठी लहान मोठी मोसंबी नाही आहे, एक साईज माल आहे पूर्ण.
हम्म.
ऊस कोणाचा आहे? मुलगा असू द्या तुमचा, पण त्याला सांभाळ.
या इकडे. हे.
खाली टेकलत फांद्या जवळपास.
हा, पूर्ण जमिनीला टेकल्या त्या.
आणि जवळपास सगळे झाड असे आहेत आहे.
हा, पुढं.
माल फुल आहे एकदम. इथं ऊन चमकत आहे म्हणून पिवळी दिसते. ठीक आहे. पानाच्या आतमध्ये माल गेला पाहतो.
पूर्ण पोटामध्ये माल आहे.
आता हे वॉटर शूट आहेत बा, त्याला माल आहे. मग ते कोणतंही झाड आपण घेतलं.
इकडे पण गेले.